I love नगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. तुम्ही विश्वास ठेवा, आपण या पुरावर कायमस्वरूपी तोडगा काढू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे पुणेकरांना आश्वासन. लोकसभेला जिने मतदान केलं नाही त्यांनाही अर्ज भरू द्या, लाडकी बहीण योजनेत पक्ष आणू नका, उपमुख्यमंत्री Ajit pawar यांचं बारामतीत विधान. महाराष्ट्रात मणिपूरसारखी परिस्थिती करायला शरद पवारांनी हातभार लावू नये, मनसे प्रमुख Raj Thakre ंची खोचक टीका. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांचा राजीनामा, बहिणीसह देश सोडून अज्ञात स्थळी रवाना. केरळमध्ये भूस्खलनाची पहिली सूचना देणाऱ्या निथू जोजो यांचा करुण अंत, दुसऱ्या भूस्खलनात झाला दुर्दैवी मृत्यू. Manoj Jarange हा शरद पवारांनी उभा केलेला माणूस, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांचा अकोल्यातून शाब्दिक हल्ला. विधानसभा निवडणुकीसाठी मनसेकडून दोघांना उमेदवारी जाहीर. शिवडी मतदारसंघातून बाळा नांदगावकर तर पंढरपूरमधून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी. आनंदाची बातमी, 4 जिल्ह्यांची तहान भागवणारे उजनी धरण 100% भरले. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताची महिला टेबल टेनिसची टीम क्वार्टर फायनलमध्ये रोमानियाला नमवत रचला इतिहास. नवरा माझा नवसाचा 2 सिनेमाचं पहिलं पोस्टर प्रदर्शित, 20 सप्टेंबरला चित्रपट होणार प्रदर्शित. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.